सरदार सरोवराच्या अथांग जलाशयात भरपूर पाणी असून देखील त्याचा उपयोग महाराष्ट्राच्या सीमेवर दुर्गम भागात असणाऱ्या गावपाड्यांना होत नसल्यानं गुजरात पॅटर्न राबवून दुर्गम भागातील गावांसाठी त्याचा वापर करावा, अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे यांनी केली आहे. गुजरात महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर गुजरात राज्यात सरदार सरोवर प्रकल्प अंतर्गत गावपाड्यात जलजीवन मिशन अंतर्गत सरदार सरोवर बॅकवॉटरचं पाणी घेऊन शेती आणि पिण्यासाठी देण्यात येत आहे. अतिशय आदर्श असा हा पॅटर्न नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि धडगाव परिसरातील दुर्गम भागातील गावांना देखील उपलब्ध करून दिल्यास या भागातील पाण्याची समस्या सुटणार असल्याचं किरसिंग वसावे यांनी सांगितलंय आणि त्यांनी हा पॅटर्न राबवण्याची मागणी केली आहे.
हा, धन्यवाद सगळ्यांना, नमस्कार. आज आम्ही खास करून गुजरात राज्याचा अंतरास कोपा या गावामध्ये आलेलो आहेत. खरं तर अ, गुजरातच्या सरकारने गुजरातच्या हद्दीमधील सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी नर्मदा नदीवर बांधलेल्या सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयातून पाणी उचल करून या पद्धतीने त्यांनी योजना राबवलेली आहे वॉटर सप्लायची आणि ते पाणी उचलून डोंगर दऱ्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. आता जर पा आमच्या पाठीमागे जर बघितलं तर हे नर्मदा नदीचं बॅकवॉटर आहे आणि इकडे समोर बघितलं तर तो पूर्ण विंध्याचल पर्वताचं उंच उंच पहाड आहे. तरीसुद्धा ह्या योजनेचं फलित झालेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना पिण्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेलं आहे. याच धर्तीवर महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा महाराष्ट्राच्या हिस्साचं नर्मदेचं पाणी जे आहे उचलून ते जर नर्मदाच्या खोऱ्यामधील राहणाऱ्या दोऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी जर अशी वॉटर सप्लाय योजना राबवली तर निश्चितच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के मिटू शकेल आणि आज आम्ही ते पाहिलेलं आहे आणि ही योजना सक्सेस झालेली आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.